नमस्कार मित्रांनो, octopus pal dot com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTP online, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व एच डी व्हिडिओज, सुमारे साडेतीनशे फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी पाच पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTP online.
अक्षरांना किंवा आकारांना थ्री डायमेन्शनल स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी एक्सट्रूड रोलअपचा वापर केला जातो. एक्सट्रूड रोलअपची संकल्पना आपल्याला व्यवस्थित करण्यासाठी आपण एक व्यवहारी उदाहरण घेऊ. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती समोर दिसत असलेल्या आगपेटीविषयी, त्याच्या बाजूंविषयी आपल्याला काही सांगत आहे. पुढच्या बाजूला फ्रंट असं म्हटलं असता तो मागच्या बाजूविषयी असं म्हणू शकतो बॅक पॅरलल, म्हणजे मागची ही बाजू पुढच्या बाजू इतकीच आहे. हाच व्यक्ती मागे उभे राहिला आणि त्याला पुढच्या भागाविषयी बोलायचं असेल तर तो व्यक्ती फ्रंट पॅरलल असा उल्लेख या पुढच्या बाजूचा करू शकतो. समजा आता ही परिस्थिती थोडी वेगळी असेल, म्हणजेच पुढची बाजू मोठी आणि मागची लहान. आता हा व्यक्ती टीव्हीच्या मागच्या भागाला उभा आहे. टीव्हीच्या स्क्रीनबद्दल तो बोलत असताना असं म्हणू शकेल बिग फ्रंट, किंवा त्यासाठी त्याने टीव्हीची मागची बाजू ही पुढील बाजू असं ग्राह्य धरलं तर तो त्या बाबतीत म्हणू शकेल बिग बॅक. अशा प्रकारे ऑब्जेक्टचे तयार होणारे व्ह्यूज कसे असतील याविषयी आपण माहिती घेतली. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, Extrude Rollup हे फक्त आपल्याला क्लोज शेप आणि व्हेक्टर ग्राफिक्स यासाठीच वापरता येतं. फोटोंसाठी Extrude Rollup आपल्याला वापरता येणार नाही. कॉम्प्युटर या शब्दावर आता आपण एक्सट्रूड रोलअपचा वापर करू. त्यासाठी इफेक्ट या मेनूतून एक्सट्रूड हा पर्याय आपण निवडला. एक्सट्रूड रोलअपमधील पहिल्या पर्यायाचा आपण वापर करू. पहिला पर्याय हा एक्सट्रूड कॅमेरा या नावाने ओळखला जातो. पूर्वी आपण चर्चा केल्याप्रमाणे आता कॉम्प्युटर या शब्दाला आपण बॅक पॅरलल ही कंडिशन अप्लाय करत आहोत. आपल्यासमोर ही जी फुली दिसत आहे या फुलीला आपण व्हॅनिशिंग पॉइंट असं म्हणत असतो. व्हॅनिशिंग पॉइंट आपल्या सोयीप्रमाणे माऊस ड्रॅग करून कमी अधिक करता येतो. त्यानंतर अप्लाय या बटनावर क्लिक करावं. अशा प्रकारे कॉम्प्युटर हा शब्द थ्री डायमेन्शनल झालेला आहे. प्रत्येक वेळी बदल करत असताना एडिट या बटनवर क्लिक करणं आवश्यक आहे. एडिट या बटनवर क्लिक करून आता आपण व्हॅनिशिंग पॉइंट थोडा वरच्या बाजूला ओढत नेलेला आहे, म्हणजेच ड्रॅग केलेला आहे. व्हॅनिशिंग पॉइंट आपण जास्तीत जास्त नव्याण्णव पर्यंत वाढवू शकतो. याचं उदाहरण आपण स्मॉल बॅकमध्ये घेणारच आहोत. तयार झालेल्या थ्री डी अक्षराला आपण लाईट इफेक्ट आता देऊ शकतो. लाईट इफेक्ट देण्याअगोदर आपण यातील कलरचे बदल समजून घेऊ. त्यासाठी एक्सट्रूड कलर या ऑप्शनचा आपण वापर करत आहोत. प्रत्येक वेळी एडिट या बटनवर क्लिक करणं आवश्यक. Solid fill using sky blue हा रंग आता आपण बदलला असता ऑब्जेक्टमध्ये काय बदल होतो हे पाहूया. मागे तयार होणारी शेड ही एकाच रंगाने तयार झालेली आपण पाहत आहोत. या शेडमध्ये अजून बदल करण्यासाठी परत एकदा आपण सॉलिड फिल च्या ऐवजी शेड या बटनवर क्लिक केलं. फ्रॉम आणि टू या रेंजेसमध्ये दोन वेगवेगळे रंग आपण भरून पाहिले. फ्रॉम हा कलर ऑब्जेक्टला लागून फिल होत असतो, तर टू हा रंग मागच्या बाजूला येत असतो. सर्वच परिस्थितीत आपण पूर्वीच्या ऑप्शनला किंवा पुढच्या ऑप्शनला जाऊन त्यामध्ये आवश्यक ते बदल करू शकतो. यानंतर आपण एक्सट्रूड लाईट हा पर्याय समजून घेऊ. त्यासाठी एक काळ्या रंगाचा पडदा आपण या लेटरिंगच्या मागे बसवलेला आहे अशी कल्पना करूया. त्यासाठी एक रेक्टँगल काढून त्यामध्ये मी ब्लॅक कलर फिल केला. मागच्या बाजूला हा पडदा दाखवण्यासाठी शिफ्ट पेज डाऊन याचा मी वापर केला. काळ्या पडद्याच्या समोर कॉम्प्युटर ही अक्षरं सोबत दाखवल्याप्रमाणे ठेवलेली आहेत. एक्सट्रूड लाईट हा पर्याय आता आपण ओपन करून त्याविषयी संकल्पना समजून घेत आहोत. प्रत्येक वेळी एडिट या बटनवर क्लिक करणं आवश्यक आहे. लाईट क्रमांक एक हा आपण लाईट स्विचेस ऑन करून मिळवलेला आहे. थ्री डी क्यूबमध्ये दाखवल्याप्रमाणे हा क्रमांक एकचा लाईट साधारण कॉम्प्युटर या शब्दातील आर या बटनाच्या वर असलं पाहिजे. आता आपण हा लाईट ऑन करून अप्लायच्या बटनावर क्लिक केलं. आर या अक्षराच्या वर असलेला लाईट हा संपूर्ण शेडवर काम करताना आपण पाहत आहोत. या लाईटची इंटेन्सिटी आपण आपल्या गरजेप्रमाणे कमी करू शकतो. आपण जसजसं ही लाईटची इंटेन्सिटी कमी करत जात आहोत त्याप्रमाणे मूळ रंग आता आपल्याला दिसायला लागेल.
या प्रकारे आवश्यकतेप्रमाणे लाईट क्रमांक दोन त्याची पोझिशन, लाईट क्रमांक तीन त्याची पोझिशन आपण आपल्या सोयीप्रमाणे बदलू शकतो. या प्रकारे आपण तिघही लाईटचा वापर करून पाहिलेला आहे. Extrude Rollup वापरत असताना ऑब्जेक्ट कलर आणि शेड कलर याविषयी अगोदरच संकल्पना स्पष्ट असतात, त्यामुळे Extrude Rollup मधील लाइटिंगचा पर्याय न वापरता आपण या शेड्सविषयी आपल्या ज्या ठरलेल्या संकल्पना असतील त्यानुसारच रंग एक्सट्रूड कलर या ऑप्शनमधून वापरलेले सोयीचे ठरतात. बेवेल या पर्यायाचा वापर करून पाहत असताना कॉम्प्युटर हे अक्षर आता मी मॅग्निफाय करत आहे. एक्सट्रूड बेवेल या ऑप्शनचा वापर आता आपण पाहत आहोत. एडिट या बटनावर क्लिक करून यूज बेवेल हा चेकबॉक्स मी ऑन केला. बेवेलची साईज, त्याचा अँगल आपण ठरवून अप्लाय या बटनावर क्लिक केलं असता हे अक्षर आता आपल्याला बेवेल इफेक्टने तयार झालेलं दिसेल. फोटोशॉप या सॉफ्टवेअरमध्ये बेवेल या ऑप्शनची बरीच फ्लेक्झिबिलिटी आपल्याला वापरायला मिळत असते, त्यामुळे सहसा विद्यार्थ्यांनी किंवा कमर्शियल आर्टिस्टनी बेवेल हा पर्याय फोटोशॉपमध्ये वापरावा.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा D T P online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल D T P online. धन्यवाद.